श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 14 डिसेंबरला दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी तुम्ही काही सेवा किंवा उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तर ते उपाय कोणते आणि ते कोणत्या पद्धतीने करायचे याची विधिवत माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्त महाराजांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने दत्त जयंती म्हणून साजरी करतो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. तर दत्त जयंती कधी साजरी करायची पहा. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी करावी. यावर्षी दत्त जयंती 14 डिसेंबरला म्हणजे शनिवारी असणार आहे. ही जयंती म्हणजे पौर्णिमा सायंकाळी 4:58 सुरू होते, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 डिसेंबरला दुपारी 2:31 संपणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार दत्त जयंती 14 डिसेंबरला साजरी केली जाईल. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी आणि माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला 7 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते, तर यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते. तर आपण या दत्त जयंतीला कशा प्रकारची पूजाविधी करायची पहा. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयासह लक्ष्मी नारायणाची सुद्धा पूजा केली जाते. असे केल्याने धनसंपत्तीमध्ये भरभरून वाढ होते आणि दत्तात्रेयाचा मंत्र जप केल्याने तुम्हाला पुण्यसुद्धा लाभते. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी शुभ मुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे. मंदिर स्वच्छ करून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ती ठेवायची आहे. गंगाजल किंवा पंचामृताने मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. फुले, धूप, दिवे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्याचप्रमाणे मिठाईसुद्धा दत्त महाराजांना अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण गुरुचरित्राचं पारायण किंवा दत्त मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे आणि शेवटी दत्त महाराजांची आरती करून नैवेद्य अर्पण करायचा आहे.
तर हे केल्यामुळे तुमच्या जीवनातील जे 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, तुमच्या कुटुंबाची प्रगती होते, लक्ष्मीचा अखंड वास तुमच्या घरी राहतो, तुमच्या मुलाची शिक्षणामध्ये प्रगती होते, तुमच्या कुटुंबावर जो काही अडचणी येत असतात, जे काही दुःख येत असतं ते कमी तर होत नाही पण त्याचा प्रभाव नक्कीच कमी होतो आणि तुमच्या जीवनामध्ये जे अडथळे येतात किंवा ज्या अडचणी येतात त्या अडचणी काही प्रमाणात कमी होतात. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त उत्साहाने दत्त जयंती साजरी करा, गुरुचरित्राचं पारायण करा, शक्य असेल तर दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करा. तर या दिवशी तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु हा उपाय करताना तुम्हाला कोणालाही सांगायचं नाही, म्हणजे तुमचे शेजारी पाजारी असतील किंवा नातेवाईक असतील त्यांना सुद्धा हा उपाय सांगायचा नाही, कारण त्यांच्यातली जी नकारात्मक ऊर्जा असते ती तुमच्यावर पडते आणि या उपायाचा 100% फायदा तुम्हाला होत नाही. म्हणून हा उपाय करताना तुम्हाला कोणालाही सांगायचं नाही. तर तुम्हाला सुरुवातीला पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे, नंतर तुम्हाला कलावाचा दोरा घ्यायचा आहे. जर कलावाचा दोरा नसेल तर तुमच्याकडे पांढरा दोरा असेल तो घेतला तरीही चालेल. त्या दोऱ्याला हळदी आणि कुंकानी लाल करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 3 पिवळी फुलं घ्यायची आहेत. तर ती पिवळी फुलं त्यामध्ये एक पिवळं फूल आणि 2 लाल फुलं म्हणजे 2 गुलाबाचे फुलं असं घ्यायचं नाही, 3 पिवळीच फुले घ्यायची आहेत. ते मग तुम्ही झेंडूचे घ्या किंवा शेवंतीचे घ्या, असे 3 पिवळी फुले तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 3 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. ह्या अगरबत्त्या म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार असं समजलं जातं, त्यामुळे तुम्हाला 3 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. हे घेऊन तुम्हाला दत्त महाराजांच्या मठामध्ये, मंदिरामध्ये किंवा स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा औदुंबराच्या झाडाला म्हणजे उंबराच्या झाडाच्या जवळ तुम्हाला जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला दोन्ही हातामध्ये नारळ पकडायचा आहे आणि जो कलावाचा धागा घेतलेला आहे किंवा जो लाल लाल करून धागा घेतलेला आहे तो धागा 3 वेळा तुम्हाला नारळाला गुंडाळून घ्यायचा आहे. यानंतर त्यावर हे 3 फुले, आपण जी पिवळी फुले घेतलेली आहेत ते 3 फुले त्याच्यावर ठेवायची आहेत व छोटासा खडीसाखरेचा तुकडा देखील त्याच्यावर ठेवायचा आहे. आणि यानंतर दोन्ही हातांनी हा नारळ पकडायचा आहे. औदुंबराच्या झाडाला 7 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना तुम्हाला ओम द्राम दत्तात्रेय नमः, ओम द्राम दत्तात्रेय नमः, ओम द्राम दत्तात्रेय नमः या नामाचा अखंड जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली ज्या मुंग्या आहेत त्या मुंग्यांना तुम्हाला थोडीशी पिठी साखर किंवा साधी साखर किंवा गव्हाचं पीठ तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे दत्त महाराजांचा आशीर्वाद 100% तुम्हाला मिळतो. त्यानंतर आपण हा जो दोन्ही हातामध्ये नारळ धरलेला होता तोच नारळ घेऊन तुम्हाला स्वामी महाराजांच्या मठामध्ये, मंदिरामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे.
गेल्यानंतर स्वामी महाराजांच्या चरणावर हा नारळ दोन्ही हाताने अर्पण करायचा आहे. अर्पण करताना तुम्हाला तुमच्या मनातील पूर्ण इच्छा सांगायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण आपल्या आईकडे हट्ट करतो त्याचप्रमाणे तुम्हाला दत्त महाराजांकडे किंवा स्वामी महाराजांकडे हट्ट करायचा आहे की माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे, माझ्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहू दे, माझ्या मुलाची प्रगती होऊ दे, माझ्या पतीची प्रगती होऊ दे. ज्या काही तुमच्या जीवनामध्ये अडचणी आहेत त्या अडचणी दत्त महाराजांना सांगायच्या आहेत आणि तो नारळ दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्याच मठामध्ये तुम्हाला 10 ते 15 मिनिटं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अखंड जप करायचा आहे. तसेच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या सुद्धा नामाचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर ही जी सेवा केलेली आहे, ही सेवा केल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा तुम्हाला रस्त्यामध्ये कुठेही थांबायचं नाही. जर तुम्ही रस्त्यामध्ये कुठेही थांबलात तर या उपायाचं तुम्हाला 100% फळ मिळत नाही. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घरी यायचं आहे. अशा प्रकारे आपण जर या दिवशी अशा प्रकारची जर सेवा केली तर स्वामी महाराजांचा तुम्हावर कृपा आशीर्वाद राहील, दत्त महाराजांचा तुमच्यावर कृपा आशीर्वाद राहील आणि तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी नक्कीच स्वामी महाराज किंवा दत्त महाराज ते कमी करतील. ओम द्राम दत्तात्रेय नमः. श्री स्वामी समर्थ.